हॅलो एव्हरीवन, मी Kshitija Art With Kshitijaमध्ये तुमचं मनापासून स्वागत करत आहे. तर आज झाली होती सकाळ. नेहमीप्रमाणे मी शिवांशला सकाळी सकाळी टिफिन करायला घेतला. तर आज मी त्याला आलू पालक परोठा करत होते. शक्यतो तो भाजी चपाती नेत नाही, म्हणून मी त्याला अशा प्रकारे भाजीचं स्टफिंग करून पराठा वगैरे करून देत असते नेहमी. तर आज मी त्याला एक आलू आदल्या दिवशीच रात्री फ्रीजमध्ये उकडून ठेवलेला आणि त्याच्यामध्ये थोडंसं पालक कटिंग करून त्यामध्ये मसाले ॲड करून मी त्याच्यासाठी आलू पालकची सब्जी बनवली आणि छान असं स्मॅश करून घेतला. आणि अशा प्रकारे मी हा आलू पालक छान स्मॅश करून घेतला आणि त्याचसोबत मी साईडला पीठसुद्धा मळून ठेवलेलं, छान असा परोठा करायला घेतला. हे स्टफिंग त्यामध्ये भरलं आणि दोन पराठे मी त्याला टिफिनला दिले आणि त्याला खूप आवडतो, आवडीने खातो तो सॉसबरोबर हा पराठा. तर छान असं तूप लावून मी त्याला गरम करून पराठे दिले होते टिफिनला. आणि शिवंशी मी तयारी केली आणि तो निघाला होता स्कूलला. आज मी त्याला सोडवायला गेले नाही स्कूलला, पण त्याचे डॅडी त्याला सोडवायला गेले स्कूलला.
बाय शिवंश.
मॉर्निंगला सात वाजता त्याची स्कूल असते. तर आज त्याचा पी टी डे होता, तर त्याचे डॅडी त्याला गेले सोडवायला स्कूलमध्ये.
बॅग घेऊन जाशील ना तू?
आणि तो गेल्यानंतर मग माझी भरपूर कामं मागे असतात, कारण की पाण्याचा टाईमसुद्धा तेव्हाच असतो, पाणीसुद्धा आमच्याकडे तेव्हाच येतं.
शिवांश, बॅग घेशील ना?
तर मी पाणी वगैरे भरून कपडे वगैरे धुवून घेतले तो स्कूलला गेल्यावरती. आणि त्यानंतर मी माझं घरातलं बाकीचं काम आहे ते आवरायला घेतलं होतं. तर त्यानंतर मग मी थोडासा रेस्ट करून मी चहा आणि खारी थोडंसं खाऊन घेतलं. त्यानंतर माझं आणि माझ्या मिस्टरांचं टिफिन करायला घेतलं. तर आज मी छान असं हिरवीगार कांद्याची भाजी का कटिंग केली आणि त्यामध्ये असं मिरची, लसूण, जिरंची फोडणी देऊन डाळ आणि कूट टाकून ही भाजी बनवली आहे. ह्याच्यात काही मी वाटण नाही टाकलं आज. आज कापूनच अशी भाजी आणि डाळ टाकून मी ही भाजी बनवली. त्यासोबत मी भाकरीसुद्धा केली आणि कधीकधी चपात्यासुद्धा करते, पण आज ज्वारीची भाकरी केली, छान लागते त्याच्यासोबत. आणि ह्याच्यात मी काय आज वाटण नाही टाकलं, तर अशीच कापून सगळे सगळ्या भाज्या कापून मीठ मिरची टाकून भाजी केली तर लवकर होते. साईडला शिवांशच्या डॅडींची तयारी चालू होती आणि माझंसुद्धा आवरायचं काम चालू होतं. मलासुद्धा ऑफिसला जायचं होतं आणि मी म्हटलं थोडं क्लिनिंग करून घ्यावं. असं तर रोज वरच्यावर करत असतेच मी, पण म्हटलं मार्गशीर्ष चालू झाला आहे तर थोडं डीप क्लिनिंग करावं, म्हणून माझं थोडंसं क्लिनिंगचं कामसुद्धा एक साईडला चालू होतं. आणि झाडून झुडून वगैरे पुसून घेतल्यावरती म्हटलं मंदिराचं पण क्लिनिंग करावं.
आणि मंदिर पण डीप क्लिनिंग करते. असं तर रोजच क्लिनिंग करते. ऑफिसला जायच्या आधी शेवटचं काम असतं माझं मंदिराचं, पूजेचं. सगळी तयारी करून घेते आणि हे मंदिराची पूजा मी शेवटी ठेवते आणि त्यानंतरच मी माझ्या ऑफिसला जाते, कामाला जाते. मंदिर असं सफेद असल्यामुळे, व्हाईट असल्यामुळे ते त्याच्यावरती धूळ पडलेली लगेच दिसते, म्हणून मी रोजच्या रोज ते क्लिनिंग करते. आणि छान असं त्याला डीप क्लिनिंग केलं मंदिराला पण. आणि आदल्या दिवशी मी आणली होती फुलं भरपूर सारी, तर ती देवाला वाहिली आणि खूप छान वाटतं फुलं वगैरे वाहून देवाला पूजा केल्यावरती. मस्तपैकी दिवा लावला आणि अगरबत्ती लावून देवाची पूजा करून देवाचा आशीर्वाद घेऊन मी मी ऑफिसला निघून गेले. इथे माझी देवपूजा झाली आणि मी ऑफिसला निघून गेले. ऑफिसला गेले आणि तिथून येता येता, ऑफिसवरून मी येता येता एक बड्डे पार्टीसुद्धा होती. तर शिवंशला घेतलं मी, तो गेला होता ट्युशनला, ट्युशनवरून घेतलं मी त्याला, तयारी केली आणि आम्ही गेलो बड्डे पार्टीला. पण आम्हाला पोचता पोचता साडेनऊ वाजले. त्याचे डॅडीसुद्धा आलेले डायरेक्ट ऑफिसवरून बड्डे पार्टीला. तर त्या मुलीचा फर्स्ट बड्डे होता. शिवंश, आम्ही सगळे गेलो, आम्ही गेलो आणि केक कटिंग झाला. सो आम्ही टायमावर गेलो, पण आधीचे जे गेम्स होते ते शिवंशने मिस केले. आणि सर्व इथे गेस्ट आले होते. आम्ही मस्तपैकी जेवलो, डिनर केला इथे आणि अशा प्रकारे आजचा दिवस खूप छान गेला. सो पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओत, तोपर्यंत बाय बाय.